नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण इथं प्रश्न उपस्थित झाला की अशी कोणती ती तीन कारणं की ज्या तीन कारणांमुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडलाय की अशी कोणती ती तीन कारणं की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव होणार पाच हजार पार. चला तर मग ही तीन कारणं कोणती हे जाणून घेऊयात. यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र अनवधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची नम्र विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना अपडेटेड स्वरूपात सातत्यानं नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी बघावयास मिळत राहतात. म्हणून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना पुन्हा विनंती करतो, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पार. पण ही तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर.
ही तीन महत्त्वाची कारणं आहेत आता खालीलप्रमाणे. नंबर एक, बांगलादेशची कांदा खरेदी. सामान्य कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याकडे जो कांद्याचा भाव आहे तो मागच्या दोन तीन महिन्यापासून सातत्यानं चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपल्याकडे कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे. बांगलादेशने आत्तापर्यंत कांद्याची खरेदी सुरू केली नव्हती, म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण झाला नव्हता. याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसून आली नाही. पण आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की अखेर बांगलादेशने आता कांदा खरेदी ही सुरू केलेली आहे. याच्यामुळे इथून पुढे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप आहे तो शंभर टक्के कांद्याच्या भावाला तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे जर कांद्याचा बाजारभाव हा सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजाराच्या लेव्हलच्या आसपास पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. म्हणजे हे आहे मित्रांनो कांदा बाजारभाव पाच हजार होण्यामागचं पहिलं कारण. जर दुसऱ्या कारणाचा विचार केला तर मित्रांनो कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत होतं की आजवर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू नव्हती म्हणून कांद्यावरती दबाव होता, परंतु बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली म्हणजे तिथून मागणी वाढणार. दुसरीकडे उत्तर भारतामध्ये श्रावण महिना जो होता तो आता संपलाय म्हणून तिथं तेजी निर्माण झाली म्हणजे मागणी वाढली. पण दुसरीकडे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आणखीन दक्षिण भारत, मध्य भारत आणि पश्चिम भारतामध्ये श्रावण महिना संपला नाही, तो येत्या चार आठ दिवसात संपून जाईल. त्याच्यानंतर दक्षिण, मध्य व पश्चिम भारतात सुद्धा कांद्याची मागणी वाढेल. याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल पुरवठ्यासंदर्भात की उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस झाला होता, त्याच्यामुळे स्टँडिंग क्रॉप आणि स्टॉकिंग क्रॉप या दोन्हीवरती अडचण आली होती. स्टँडिंग क्रॉप म्हणजे काय की जी उभी असलेली कांद्याची पिकं होती ती जमीनदोस्त झाली, कांदा सडला आणि झाडाखाली ठेवलेला स्टॉकिंगमधला कांदा तो सुद्धा खराब झाला. ही परिस्थिती कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या तिन्ही राज्यामध्ये झाली आणि याच्यामुळं पुरवठा हा त्या ठिकाणी प्रेशरमध्ये राहणार होता. आजवर तुम्हाला वाटत असेल की ही तर गोष्ट मेची आतापर्यंत आली, पण मेमध्ये जो काही कांदा खराब झाला तो पटापट विकण्यात आला.
त्याच्यामुळे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा आजच्या कंडिशनला कमी आहे. म्हणून लक्षात घ्या की आता सप्टेंबर महिन्यात हा इश्यू उफाळून येणार आहे. कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि ही जी तेजी असणार आहे मित्रांनो, ही कांद्याच्या बाजारभावाला सप्टेंबर महिन्यात सुरुवातीला तीन हजार आणि त्यानंतर पाच हजारापर्यंत पोहोचवताना दिसणार आहे. म्हणजे या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव जर सप्टेंबर महिन्यात पाच हजार पार गेला तर लक्षात घ्या, हे कारण आहे मागणी आणि पुरवठा याच्यामधील असणाऱ्या गॅपचं. तिसरं आणि शेवटचं कारण आहे मित्रांनो, अर्ली खरीप आणि पावसाळी कांदा लागवड व उत्पादन. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याकडे बातम्या आल्या आहेत की कर्नाटकमध्ये अर्ली क्रॉप जी होती खरीपची ती आजवर बाजारामध्ये यायला पाहिजे होती, परंतु ती बाजारात आलेली आहे पण काही तेवढी आवक दिसत नाही. कारण अर्ली खरीप जी की एप्रिलमध्ये त्या ठिकाणी आपण म्हणतो की रोप टाकलं जाते, जून जुलैमध्ये वाढ होते आणि एक ऑगस्ट एंडिंगला विक्रीस उपलब्ध होते, पण तिथं जून जुलैमध्ये काही पाऊस व्यवस्थित झाला नाही, खंड पडला, म्हणून तिथं पीक काय जबरदस्त अवस्थेमध्ये दिसलं नाही. तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी बातम्या की कर्नाटकमध्ये जून जुलैमध्ये त्या कांद्यावरती रुटरसुद्धा फिरवण्यात आलं होतं. बरं, त्यातून सुद्धा चुकून मुकून जो कांदा शिल्लक राहिला त्यावरती सुद्धा सात ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान कर्नाटकमध्ये झालेल्या आसमानी संकटाचा म्हणजे पावसाचा सुद्धा त्या ठिकाणी परिणाम झाला, फटका बसला. आणि तिथं आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकतर सुरुवातीलाच आपण बघितलं तर स्टँडिंग क्रॉपचं नुकसान झालं आणि आता ज्यावेळेस आपण ते काढतो पीक तर आता ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये विक्रीसाठी त्याचंसुद्धा खूप नुकसान झाले. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरा मुख्य मुद्दा काय की आता आपल्या पावसाळी कांदा लागवड जर महाराष्ट्राकडे वळलो तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काय अडचण निर्माण झाली की महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला जून जुलैमध्ये इथे पाऊस कमी पडला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हे सगळं होत असताना मागच्या दोन दिवसात पाऊस हा महाराष्ट्रात धुवाधार झाला आहे, शेतात पाणी साचायला लागले, त्यामुळं कांदा सडायला लागलाय आणि ओव्हरऑल सिच्युएशनला याचा इम्पॅक्ट आता होणार कांद्याच्या अवकेवरती. एकतर कांदा जो लवकर यायला पाहिजे तो आता दिवाळीच्या नंतरच येणार, तोपर्यंत म्हणजे आपल्याला हे जुन्याच कांद्यावरती डिपेंड राहावं लागेल आणि तो कांदा किती उत्पादित होतो हा सुद्धा अडचणीचा मुद्दा आहे. याच्यामुळं आपल्याला पावसाळी कांदा लागवड याची याच्यामध्ये उत्पादनाबाबतीत अडचण निर्माण होणार हे लक्षात घ्यावं लागेल आणि याचा इमिजिएट इम्पॅक्ट तुम्हाला दिसणार नाही, पण सप्टेंबर महिन्यात याचा परिणाम दिसणार आणि याच्यामुळं आपल्याला सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव प्रचंड उसळी घेताना दिसेल. आणि या प्रचंड उसळीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा सप्टेंबर महिन्यात सुरुवातीस तीन हजार व त्यानंतर पाच हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे.
सरते शेवटी हा मुद्दा महत्त्वाचा आहे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल की आता मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण झाले. आणि तिसरा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल की जो पावसाळी कांदा आहे त्याच्यातसुद्धा अडचण निर्माण झाली. या सर्व ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कुठेतरी मागणी आणि पुरवठ्यात एक प्रचंड गॅप निर्माण होणार आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि म्हणून म्हटल्या जाते की या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभाव शंभर टक्के प्रचंड तेजी येणार आणि या तेजीमध्ये सुरुवात ही कांद्याची तीन हजाराच्या आसपास होईल आणि एंड जर पाच हजाराच्या आसपास झालं तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणून विक्री करत असताना जर सावधगिरीचा पवित्रा घेतला तर काही अडचण नाही. टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती कांदा विक्री करा, ज्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि मुख्य गोष्ट म्हणजे आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी सर्वांचे खूप खूप आभार.